नमस्कार, मी अरविंद फडके ए पी ब्लॉग्समध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा पहिला गणपतीचा दिवस आहे. आपल्या घरच्या गणपतीचा आपण पूजन केलेलं आहे. आपल्या घरी गणपती नसतो, तर शेजारी आपल्या प्रभाकर दादा त्यांचा गणपती असतो. तर आपण तिथे जाणार आहोत आणि आज पूर्ण व्हिडिओ बनवणार आहोत आणि फुल मजा करणार आहोत. त्यांचा आता दीड दिवसाचा गणपती असतो. तर तुम्ही मागे पाहू शकता, आपलं पूजन घरचं झालेलं आहे सर्व. तर चला आता आपण तिकडे जाऊ. तर चला आता आपण प्रभाकर दादाच्या घरी जाऊ. आपली आरती करायची आहे आता पूर्ण. तर ही मकर तुम्ही बघू शकता, ही आम्ही घरीच बनवलेली आहे, ललित, प्रभाकर दादा आणि मी. तर आरतीसाठी सर्वजण आलेले आहेत. तुम्ही मूर्ती पाहू शकता, किती छान आणि सुंदर आहे. आणि ही मकर पूर्ण डेकोरेशन आम्ही केलेलं आहे. तर आता आरती घेतो आणि तुम्हाला याच्या पुढे दाखवतो कसं काय आमचं नियोजन आहे. आम्ही फुल मजा करणार आहोत, धमाल करणार आहोत, नाचणार आहोत. तर अजून पाहुणे सगळी घरची यायची बाकी आहेत, सर्व त्यांच्या मुली वगैरे. आणि इथे बसलेत आपले सर्व. तर आता आपला जेवण चालू आहे, तुम्ही पाहू शकता. आम्ही जेवायला सर्वजण बसले तिकडे, सर्वजण जेवायला बसलेत आणि मी सुद्धा बसलेला आहे. जेवणामध्ये तुम्ही पदार्थ पाहू शकता किती भरपूर आहे. तर चला आता आम्ही उपवास सोडतो पूर्ण. तर आता आपली संध्याकाळची जेवणाची सोय चाललेली आहे. इथे भाकऱ्या भुजण्याचा काम चालू आहे आणि <laughs> इकडं चाललंय पावभाजीचा प्रोग्राम आहे, तिकडं चाललाय. आणि इथं सगळे पोरं पत्त्याच्या मागं लागलेत. खेळता तर कोणालाच येत नाही, पण पत्त्याच्या मागं हे बघ सर्वजण. आणि ही नुसती सतत रडत राहत आहे, दुसरं कामच नाही हिला, मोबाईल आणि रडाचा पालाली.
हे आम्ही मालनी आम्ही मालनी आमच्या मल्यात याल का? ताजी ताजी वांगी टमाटी भाजी करायला न्याल का? हे आम्ही कोलनी.
आम्ही कोलनी कोली वाड्यात याल का? ताजी ताजी मच्छी पापलेट सुरमई खावाला न्याल का? हे नाच ग घुमा, नाच ग घुमा. अग या गावचा नाही त्या गावचा, सण हाय साऱ्या दुनियेचा. अग माहेरचा नाही सासरचा, सण हाय साऱ्या दुनियेचा. हे नाच ग घुमा, हे नाच ग घुमा. नबूबाई फुगडी फुगडी, बाई फुगडी. नबूबाई लुगडी लुगडी, तुझ्या सासूची लुगडी.
सर्वन उगवला बाप्पाच्या तयारीला लागा. सर्वन उगवला बाप्पाच्या तयारीला लागा. पंधरा दिवसानो पौर्णिमेला नारली पुनवला ना. पंधरा दिवसानो पौर्णिमेला नारली पुनवला. नारळ वाहू आम्ही आमच्या देवाला दर्या सागराला. नारळ वाहू आम्ही आमच्या देवाला दर्या सागराला.
हे हे सगळं गणपतीच्या इथं मिसल अं, काय पावभाजी खायला आल्या. हा, लाज पण वाटत नाही साल्याना. ए इकडे बघ, याचं नाव काय? लाजला लाजला. हे बघ, मस्त मिसल पाव केले याई.
पावभाजी, पावभाजी.
पावभाजी, पावभाजी चाळीस पाव खायला एवढे जण नाही. ही दुसरी वेल यांची काय प- प- पद्धत आहे की नाही?
देवेनी चाळीस वीस पाव देवेनी घाल्या मग.
हाय, आम्ही हाय. हा, आम्ही खेळ बाबा तुझीच खेळ. ए थांब राजा, राज चल.
कोणला डाव लागतं बघू.
आला.
डाव लागला तर मला दोन रुपये हो.
एका काय दाखव तुला त्याची सक्का आहे. सात सात आठ घे ना.
डुगूला डाव लागला, रातचा डाव गेला.
मी खेळतो, तू नाही खेळलं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आता आपला गणपती मखरमधून काढलेला आहे आणि आता पूर्ण गणपती पूर्ण घरामध्ये आता फिरवणार, म्हणजे आमची संस्कृती आहे. गणपतीला आपला आता निरोप घेताना पूर्ण घ घरामध्ये दाखवायचं आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर असं असतं आमच्यामध्ये सर्व. तर आता गणपतीला खाली ठेवणार. आता सर्वजण पाया पडणार. चला रे पटापट पाया पडून घ्या, कारण आता सर्व निरोप घेतात गणपतीचा. गणपती बाप्पा. सर्व चिल्ड्रन कंपनी आमची. गणपती बाप्पा.
आता आमचे गणपती बाप्पा विसर्जनाला चालले. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. गणपती चालले गावाला. एक रुपयाचा चिंगम. गणपती बाप्पा. आता सर्व आमचे गणपती इथं आणलेले आहेत, म्हणजे तुम्ही पाहू शकता सर्व लाईनीमध्ये ठेवलेले आहेत. भरपूर लोक असे आहेत आणि आता इथे सर्व आरती वगैरे होऊन इथे पाण्यामध्ये गणपती बुडवला जाईल आणि निरोप घेतला जाईल शेवटचा. आता तुम्ही इथे सर्व मंडळी बघू शकता, भरपूर लोक आलेले आहेत. इथे सर्व गणपती ठेवलेले आहेत. हे बघा सर्वजण तुम्हाला दिसतील. भरपूरच पब्लिक आहे आणि क्राऊड आहे. तर इथे आता बघा प्रत्येकाचे गणपती आता विसर्जनाला चाललेत. तर भरपूर पब्लिक अशी दीड दिवसाचे गणपती गावामध्ये भरपूर जणांचे आहेत. मोरया.
गणपती बाप्पा
आमचा ललित दादा
गणपती बाप्पा
तो नंतर हे करा रे. ललित इकडे घे. मोर.
चला, आता गणपतीचं विसर्जन झालं. आता पुढच्या वर्षी आपण भेटू नक्कीच आपल्या व्हिडिओमध्ये. बाय.